जर थोडासाही त्या ठिकाणी सरकारमध्ये कमी जास्त झालं तर आम्हाला फार त्याचा सरकार असो की नसो फरक पडत नाही. मोदी सरकारच्या सर्व योजना बंद पाडण्याचं काम उद्धव ठाकरे सरकारच्या काळात झालं आणि प्रचंड महायुतीची ताकद आम्ही उभी करणार आहोत.
लोकसभेच्या संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जी भूमिका घेतली होती की राज्यातल्या पराभवाची जबाबदारी ही मी घेतो, त्यानंतर जी बैठक पार पडली होती या बैठकीत सुद्धा त्यांनी आपण या निर्णयावर ठाम असल्याचं म्हटलं होतं. आजच्या बैठकीमध्ये काही चर्चा झाली?
महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या मुंबई आणि महाराष्ट्र प्रदेश बैठकीमध्ये राज्याच्या 35 लक्ष कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही सर्वांनी त्यांना विनंती केली. देवेंद्रजींनी स्वतः जबाबदारी स्वीकारली, पण आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि त्यांनी एक इच्छा व्यक्त केली की मी सरकारमध्ये न राहता महाराष्ट्राच्या चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्र फिरून पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये जाऊन सरकारमध्ये राहून मोदी सरकारने घेतलेले 100 दिवसाचे निर्णय आहेत. आता मोदी सरकारने 100 दिवस जे अत्यंत टास्कवर काम करण्याचं ठरवलं आहे, त्या संपूर्ण योजनांचं, त्या संपूर्ण कामांचं फायदा महाराष्ट्राला आणि 14 फिरावा, संघटनेमध्ये लक्ष द्यावं आणि पुन्हा एकदा प्रचंड ताकद या महाराष्ट्रात उभी करावी अशी विनंती आम्ही त्यांना केली आहे, असा ठरावही केला आहे आणि त्यांना आपल्या माध्यमातूनही विनंती आहे, महाराष्ट्राच्या भाजपच्या जो एक त्या ठिकाणी मानस व्यक्त केला तो मानस त्यांनी करू नये, त्यांनी मानस परत घ्यावा. महाराष्ट्राच्या शेतकरी शेतमजुराकरता मोठे निर्णय करावे, समाजाकरता निर्णय करावे आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणावं, जेणेकरून मोदींचे 5 वर्षाच्या सरकारचे काम महाराष्ट्राच्या जनतेला फायदा होईल. जर थोडासाही त्या ठिकाणी सरकारमध्ये कमी जास्त झालं तर आम्हाला फार त्याचा सरकार असो की नसो फरक पडत नाही, पण जनतेला फरक पडेल. कारण महाविकास आघाडीचं जसं उद्धव ठाकरेच्या काळामध्ये मोदी सरकारच्या सर्व योजना बंद पाडण्याचं काम उद्धव ठाकरे सरकारच्या काळात झालं, उद्या अन्नधान्याची योजना बंद करतील, आयुष्यमान भारतची योजना बंद करतील, 75 वर्षाच्या व्यक्तींना जे मोफत आरोग्य मिळणार आहे ते बंद करतील, त्या ठिकाणी किसान सन्मान योजना बंद करतील. म्हणजे मोदींच्या सरकारची एकही योजना चालणार नाही. मग 5 वर्ष मोदींच्या सरकारच्या योजना कसे चालवतील, कसा महिला सन्मानाच्या योजना चालवतील? आणि त्यामुळं म्हणून त्यांना विनंती केली आहे की तुम्ही सरकारमध्ये राहा आणि मोदी सरकारच्या संपूर्ण कामं महाराष्ट्राच्या जनतेच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवा.
सर, तुमचा आरोप करतायत महाविकास आघाडी की तुम्ही अजित पवारांना आता सेपरेट कराल आणि एकीकडे महाविकास आघाडीचा एकत्र लढण्याची तयारी करतोय.
आम्ही कुठलाही असा मनातही नाही, आम्ही असा विचारतही नाही आणि प्रचंड महायुतीची ताकद आम्ही उभी करणार आहोत. कुठलाही असा महायुतीला प्रचंड ताकद देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. Thank you.